ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Koleti येथे बेमुदत उपोषण. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील कोलेटी गावामध्ये बेमुदत उपोषणकर्ते गजानन नथुराम भोईर यांनी उपोषण चालू केलं आहे. सर्व संघटना कोलेटी प्लस जांभोशी पंचक्रोशी येथे बांधत असलेल्या उड्डाणपुलाच्या विरोधात बेमुदत उपोषण चालू केलं आहे. गजानन भोईर यांची मागणी आहे, कोलेटी येथे उभारण्यात येणारा उड्डाणपुलाचा गाळ अरुंद व कमी उंचीचा असल्यामुळे वरप, जांभोशी, पाबळ खोऱ्यातील 9 गावे व 27 आदिवासी वाड्यांचे नुकसान होणार आहे. त्यामुळे ST बस सेवा बंद होणार आहेत. याकरिता सर्व पंचक्रोशीचे ग्रामस्थ एकत्र येऊन यांनी गजानन भोईर यांना पाठिंबा देत उपोषण चालू केलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे उपोषण मागे घेणार नाही, असा त्यांचा ठाम निर्धार आहे.
पेण तालुक्यातील कोलेटी या गावा ठिकाणी आज आपण आलेलो आहात. आपल्यासमोर एक दादा बसलेले आहेत उपोषणाला. दादा, काय आपल्या मागण्या आहेत, कशा पद्धतीच्या आपल्या मागण्या आहेत?
माझं नाव गजानन भोईर. खरं म्हणजे या भागातला मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माजी सरपंच आहे. खरं म्हणजे आजच्या मागणीच्या संदर्भात आम्ही दोन मागण्याच्या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. एक प्रथम मागणी आहे की या ठिकाणी जो ब्रिज बांधलेला आहे, छोटा ब्रिज नॅशनल हायवेने, तो ब्रिज अत्यंत लहान आहे आणि त्या या ठिकाणी जी नागोठणा जांभोशी ST जाते ती STच्या 6 फेऱ्या दिवसातून होत असतात आणि वस्तीला सुद्धा असते. परंतु तो ब्रिज आहे त्या ब्रिजमधून ही ST जाणारच नाही आणि ST जाणार नाही त्याच्यामुळे दुसरी ह्या गाडी जाणार नाही. म्हणजे त्या ठिकाणी खरं म्हणजे आहेत 9 गावे कुणबी समाजाची आणि 21 आदिवासी वाडे आहेत. या आदिवासी वाड्यांचा संपूर्ण संपर्क नागोठण्याशी बाजारासाठी येतो. संपूर्ण खरेदी असेल तर नागोठण्यावरून, शाळा कॉलेजसुद्धा नागोठण्याला आहेत. म्हणजे तिकडची शाळेतली मुलं आणि तिकडचे संपूर्ण जो सर्व हे असतो भाजीपाला, दूध व्यवसाय, हा सगळा व्यापार नागोठण्याला विक्री केला जातो आणि नागोठण्यात खरेदी केला जातो. अशा प्रकारे जी ST जर ह्या ठिकाणी बंद केली तर पूर्ण या 9 गावा आणि 21 वाड्यांचं पूर्ण नुकसान होणार आहे. आणि हा जर ब्रिज झाला तर ह्या ब्रिजमधून कुठलीच वाहतुकीची साधने जाणार नाहीत. मग त्याच्यामुळे तिकडची या 9 गावांचा आणि या संपूर्ण आदिवासी वाड्यांचा संपूर्ण शेतीचं नुकसान होणार आहे, संपूर्ण उत्पन्नाचं नुकसान होणार आहे आणि संपूर्ण शाळेचं मुलांचं विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. ह्याच्यासाठी जो ब्रिज बांधलेला आहे तो ब्रिज संपूर्ण ब्रिज चुकीचा असल्यामुळे तो ब्रिज मोडून काढावा आणि या ठिकाणी जो 18 फुटाचा ब्रिज आहे तो रुंद ब्रिज 22 फुटाचा बांधावा आणि त्याची उंची वाढवावी. दुसरी मागणी आहे ही कोलेटीच्या संदर्भात. कोलेटी आणि शीतपलस हे हायवेच्या पश्चिमेला 2 गाव आहेत, परंतु संपूर्ण यांचं जे हायस्कूल आहे, त्याच्यानंतर संपूर्ण शेती आहे, त्याच्यानंतर स्मशानभूमी आहे, ह्या पूर्व साईडला आहेत. आणि पूर्व साईडला जात असताना जर 4 पदरी 6 पदरी उद्या जर रोड झाला तर येणं जाणं मुश्किल होणार आहे. आणि आताच अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्याच्या पुढं सर रोड त्यांना जर पर्यायी व्यवस्था नसेल तर अनेक अपघात होतील आणि दळणवळणाचे साधनं सुद्धा जाणार नाहीत. त्याच्यामुळे इथे एक आम्हाला PUPची मागणी आहे की जेणेकरून त्याच्यातून फोर व्हीलर जातील आणि संपूर्ण वरप असेल, मुंबईकडून येणारे लोक असतील, नागोठण्याकडून येणारे असतील तर या ठिकाणी ST थांबा आहे आणि या ST थांबा संपूर्ण मोठा आहे, म्हणजे या पंचक्रोशीतील सर्व लोक इथंच थांबतात. त्याच्यामुळे कोलेटीच्या या ठिकाणी PUP आम्हाला असायला पाहिजे. या दोन मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलो आहोत.
दादा, जर ह्या मागण्या तुमच्या शासनाने जर मान्य नाही केल्या तर तुमचं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
खरं म्हणजे आम्ही आज हा 6 महिन्यापासून शासनाच्या मागं आहोत. शासनाला पत्रव्यवहार केलं, पहिला त्याने 1 महिन्याची मुदत दिली की 1 महिन्यात ह्या ब्रिजचा काम करावा आणि इथून आमच्या लोकांच्या सुखसोयीसाठी आम्हाला व्यवस्थित स्पीड ब्रेकर टाकावे, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारची आमची मागणी मान्य केली नाही किंवा आम्हाला पत्रव्यवहार केला नाही. नंतर आम्ही त्यांना 8 ऑक्टोबर रोजी रस्ता रोको करणार म्हणून आम्ही ह्या संपूर्ण 21 गाव, 7 कुणबी समाजी 7 गावं म्हणजे वरप पंचकोशी, पाबल पंचकोशी, पळस कोलेटी पंचकोशी या सगळ्या लोकांनी आम्ही 8 ऑक्टोबरला रस्ता रोको करणार म्हणून आम्ही त्यांना आंदोलनाची नोटीस दिली होती. परंतु नागोठण्याचे API Kulkarni sir यांनी संपर्क साधला आणि आमची 7 ऑक्टोबरलाच मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये चर्चा झाली. ती मिटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर आम्ही जागेवर आलो, जागेवर पुलाची पाहणी केली, जागेची पाहणी केली. त्या टायमाला त्यांनी नॅशनल हायवेचे प्रतिनिधी आणि सोबत महसूल खात्याचे सर्व अधिकारी यांनी आम्हाला सांगितलं की 10 दिवसात आम्ही सर्वे करतो आणि इथे जो तुमच्या मागणीप्रमाणे जो पूल आहे आणि मागणीप्रमाणे POP आहे ते आम्ही तुम्हाला 10 दिवसात सर्वे करून त्याचं एस्टिमेट पाठवतो मुंबईला. तर ते पण आम्ही मान्य केलं. परंतु त्याच्यानंतर 10 दिवस गेले, त्याच्यानंतर इलेक्शनचा पिरियड गेला, पण त्यांनी कुठल्याच प्रकारे आम्हाला काही दिलेलं नाही, माहिती दिलेली नाही, काय दिली. मी नंतर नागोठणे पोलीस स्टेशनची चौकशी केली, परंतु तिथे कुठल्या प्रकारचे पेपर आले नाही. प्रांत साहेबांकडे चौकशी केली, तिथेही पेपर आले नाही. तहसीलदारांकडे चौकशी केली, कुठेही पेपर आले नाही. आणि म्हणून आम्ही आता गेल्या 10 दिवसापूर्वी त्यांना उपोषणाची नोटीस दिली आणि आम्ही जोपर्यंत ह्या दोन्ही मागण्या आमच्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही पहिला 25 तारखेला उपोषणाची नोटीस दिली होती, नंतर सुट्टीचा दिवस असल्यामुळे आम्ही तो उपोषण 26 पासून चालू करणार आहोत आणि कालपासून हा उपोषण चालू केला. परंतु अद्यापर्यंत यांच्यावर हा प्रश्न सुटावा म्हणून अजून कुठले अधिकारी आले नाही. काल फक्त ठेकेदार येऊन गेलेले आहेत. ठेकेदाराने आम्हाला सांगितलं की अशा पद्धतीने आपण पूल बांधणार, अशा पद्धतीने आपण काम करणार. परंतु आम्ही चर्चा गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी आणि संपूर्ण विभागातील चर्चा केली. आम्हाला काही दोन मागण्या आमच्या मान्य आहेत, परंतु ह्या मान्य प्रतिष्ठित किंवा उच्च अधिकारी निर्णय घेणार असतील ते असतील समोर तरच आम्ही तुमच्या मागण्या मान्य करू आणि त्यांनी जर आम्हाला मान्यता प्राप्ती जर व्यवस्थित उत्तर दिली तर आम्ही उपोषण मागे घेऊ, नाहीतर आम्ही उपोषण कुठल्याही प्रकारचं मागे घेणार नाही असं आम्ही ठरवले.
धन्यवाद दादा. सांगा दादा, काय तुमच्या मागणी होती अजून एक?
काल आमची याच्यावर चर्चा झाली. काल नागोठणे पोलीस स्टेशनचे अधिकारी होते, त्यांनी या इथल्या नॅशनल हायवेचे अधिकारी म्हणून त्यांना इथे आणले होते. त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर आम्ही दोन्ही मागण्या ह्या मांडल्या त्यांच्यासमोर. तर त्यांनी त्या मागण्या मंजूर केलेल्या आहेत. परंतु आम्ही नंतर त्यांना सांगितलं की ह्या मागण्या आम्हाला लेखी स्वरूपात द्या. तर त्यांचं म्हणणं की मी इथला मेन ठेकेदार आहे, मी अधिकारी नाही, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेऊ शकत नाही. पण त्याच्यानंतर आम्ही फोनवर आम्ही इथे प्रांतान साहेबांवर चर्चा केली की जर आम्हाला इथे हा जर प्रश्न आम्हाला लेखी स्वरूपात लिहून देत असेल की बाबा ह्या 8 दिवसात की 10 दिवसात हा ब्रिज आम्ही तोडणार आणि इथे क्वालिटीच्या इथे POP आम्ही बांधून देणार, तर त्यांचं म्हणणं तो अधिकार आम्हाला नाही. मग आम्ही सांगितलं तर तो अधिकार आम्हाला तुम्हाला नसेल तर आमचा हा उपोषण सतत चालूच राहणार. जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत हा उपोषण चालू राहणार. आणि त्यांना पुढे असंही सांगितलं की जर तुम्हाला आम्हाला 1-2 दिवसात तुम्ही मागण्या आमच्या मान्य केल्या नाहीत तर ह्याची आंदोलनाची तीव्रता वाढली जाईल आणि मग आम्ही जर रस्त्यावर बसलो आणि ह्याच्यावर कुठली कायदेशीर कारवाई झाली असेल तर त्याला जबाबदार तुम्ही नॅशनल हायवे आणि हा सरकार राहील, हे त्यांना आम्ही काल सांगितलेलं आहे. आणि हा आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, आम्ही कायदेशीर मार्गाने हा आंदोलन चालू ठेवू आणि तीव्र आंदोलन ह्याच्या पुढे करू शकतो आम्ही.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.